विरारमधून या क्षणाची मोठी बातमी. काल मध्यरात्री पुन्हा एक दुर्दैवी घटना. इमारतीचा स्लॅब कोसळून एका महिलेचा मृत्यू झाला आहे. गेल्या अकरा दिवसांतील ही तिसरी दुर्घटना असून वसई विरारमधील जर्जर इमारतींची भयावह स्थिती समोर आली आहे. ही घटना घडली विरार पश्चिमेतील एमबी इस्टेटमधील मर्चंट अपार्टमेंटमध्ये, जिथे गुरुवारी रात्री अल्फिया अब्बास मनासवाला आपल्या कुटुंबासह झोपेत होत्या. अचानक स्लॅब कोसळला आणि त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना तातडीने संजीवनी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र शुक्रवारी दुपारी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. गेल्या अकरा दिवसांतला हा तिसरा स्लॅब कोसळण्याचा प्रकार आहे आणि आतापर्यंत दोन महिलांनी आपले प्राण गमावले आहेत. मे एकवीस रोजी नालासोपाऱ्यातील सिमरन साई इमारतीचा स्लॅब कोसळला. मे सव्वीस रोजी गोपचरपाडा येथील पूजा अपार्टमेंटमध्ये लक्ष्मी सिंग या महिलेचा मृत्यू झाला आणि आता मे तीस रोजी अल्फिया मनासवाला यांचा मृत्यू झाला. दरम्यान वसईमध्ये एका बेचाळीस वर्षीय कोरोनाबाधित व्यक्तीच्या मृत्यूची नोंद झाली आहे. ही सध्याच्या लाटेतील पहिलीच मृत्यूची घटना आहे. महानगरपालिकेचे आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या मते हा रुग्ण वसई विरार हद्दीतील नसला तरी त्याला न्यूमोनिया आणि श्वसनाचा त्रास होता. त्यानंतर मुंबईच्या रहेजा रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. एकीकडे जर्जर इमारतींचा थरकाप तर दुसरीकडे आरोग्याचा धोका. प्रश्न असा निर्माण होतो की वसई विरार प्रशासन कधी जागा होणार की पुढचा बळी आणखी कोणाचा? आम्ही आणत राहू प्रत्येक अपडेट. पाहत राहा जी डी न्यूज.